आता आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये नोकरीची संधी चालून आली आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशननं specialist cadre officer, officer research team, development manager, relationship manager यासह विविध पदांसाठी 1000हून अधिक जागांसाठी भरती जाहीर केली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. त्यासाठी अर्ज प्रक्रिया सुद्धा सुरू आहे आणि फॉर्म भरण्याची तसंच अर्ज फी जमा करण्याची शेवटची तारीख ही 8 ऑगस्ट पर्यंत आहे. तर यामध्ये काय अटी आहेत आपण पाहूयात. यामध्ये पदं आहेत सेंट्रल रिसर्च टीमची काही पदं आहेत, यासोबतच प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजरचं पद रिक्त आहे, यासोबतच रिलेशनशिप मॅनेजर या पदासाठी सुद्धा भरती आहे, यासह रिजनल हेड या पदासाठी भरती प्रक्रिया राबवली जाते. यासोबतच इन्व्हेस्टमेंट स्पेशलिस्ट या पदासाठी भरती आहे, यासह इन्व्हेस्टमेंट ऑफिसर या पदांसाठी भरती आहे. दरम्यान वयोमर्यादा यासाठी असेल 25 ते 30 वर्ष आणि शेवटची तारीख यासाठी 8 ऑगस्ट 2024 असेल आणि शैक्षणिक पात्रता यासाठी असेल MBA, MMS, ME, MTech, BE आणि यासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला www.sbi.co.in या वेबसाईटवर भेट द्यायची आहे.